सोमवारी दहावीचा निकाल जाहीर झाला. संपूर्ण राज्यात Kolhapur विभाग दुसऱ्या स्थानावर आहे. मात्र यावर्षीच्या निकालाचं विश्लेषण केल्यावर एक गोष्ट प्रकर्षानं दिसून आली. यावर्षी मराठी विषयात नापास होण्याचं प्रमाण जास्त आहे. मराठी आपली मातृभाषा असूनही मराठी विषयातच विद्यार्थी नापास होत आहेत, ही चिंतेची बाब आहे. आपल्या भाषेबद्दलची अनास्था त्यातून दिसून येते. सोमवारी दहावीचा निकाल जाहीर झाला. उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या टक्केवारीचा विचार करता संपूर्ण राज्यात Kolhapur विभाग दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्याबद्दल आनंद असला तरी या निकालाचा बारकाईनं अभ्यास केल्यावर काही गंभीर मुद्दे समोर आलेत. यावर्षी दहावीमध्ये सर्वात जास्त विद्यार्थी कोणत्या विषयात नापास झाले असतील तर तो विषय आहे मराठी. यावर्षी Kolhapur विभागातून एक लाख अकरा हजार नऊशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी फर्स्ट लँग्वेज म्हणून मराठीचा पेपर दिला. त्यापैकी एक लाख नऊ हजार नऊशे नऊ विद्यार्थी पास झालेत. मराठी विषयात उत्तीर्ण होण्याचं प्रमाण अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंधरा टक्के आहे. दुसरीकडं मराठी, हिंदी असे विषय घेतलेल्या विद्यार्थ्यांमध्येही नापास होण्याचं प्रमाण जास्त आहे. पूर्वी आपण इंग्रजी, गणित, विज्ञान हे विषय अवघड समजायचो, पण यावर्षी गणितात उत्तीर्ण होण्याचं प्रमाण अठ्ठ्याण्णव पूर्णांक चौदा टक्के आहे. विज्ञान विषयात उत्तीर्ण होण्याचं प्रमाण अठ्ठ्याण्णव पूर्णांक सतरा टक्के आहे, तर इंग्रजीत उत्तीर्ण होण्याचं प्रमाण सत्त्याण्णव पूर्णांक बावन्न टक्के आहे. त्यामुळं गणित आणि विज्ञानाच्या बरोबरीनं मराठी विषयसुद्धा दहावीच्या विद्यार्थ्यांना अवघड वाटतोय हे सिद्ध होतंय. मराठी भाषेबद्दलची अनास्थाच त्यातून दिसून येतेय.